नाही, या संदर्भामध्ये राज्याचा अध्यक्ष झाल्यापासून मी स्पष्ट शब्दात आमच्या अध्यक्षांना सांगितलेलं आहे की पहिल्या प्रथम महाविकास आघाडीच्या माध्यमातून चर्चा सुरू करायच्या. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था असतील, महानगरपालिका, नगरपालिका असतील, त्याच्यामध्ये मग स्थानिक लोकांना आम्ही अधिकार दिलेला आहे. निलेश लंके साहेब असतील किंवा आमचे अध्यक्ष वगैरे सगळ्यांनी बैठका घेऊन, इथल्या नेत्यांनी बैठक घेऊन शहर विकास आघाडी करायची का काय, कारण प्रश्न बरेच आहेत. पण दहा वर्ष यांच्या हातामध्ये सत्ता मिळाल्यानंतर सुद्धा प्रश्न सुटलेला नाही, ही वस्तुस्थिती आहे. पाण्याच्या पातळीचा विषय असेल, बाकीचे सगळे विषय आहे. या संदर्भातल्या प्रश्नाला न्याय देण्यासाठी आता काय झालंय, निवडणुकीची सिस्टम बदललेली आहे. आम्ही कसे निवडून येऊ शकतो या भ्रमामध्ये सत्ताधारी असल्यामुळे, फोडाफोडीचा आणि सत्तेचा उपयोग केल्यामुळे त्यांना नागरिकांची आणि जनतेची चिंता नाही. आमचं आता जनतेला ते पटवून देऊन, जसं राहुल गांधींनी आता बिहारमध्ये सुरू केलेलं आहे, तसं हळूहळू देशामध्ये अशा प्रकारची क्रांती तयार करण्याचा प्रयत्न आम्ही शंभर टक्के करणार आहोत. आम्ही येत्या चौदा पंधरा तारखेला शिबिर घेतलेलं आहे. चौदा तारखेला माझ्या माहितीप्रमाणे आमचं दोन दिवसाचं शिबिर असतं, दुसऱ्या दिवशी सांगता समावेश आहे. आम्ही नाशिकला जो शेतकऱ्यांचं तिथे पाऊस प्रचंड झाला, कांद्याचा प्रश्न आहे, द्राक्षाचा प्रश्न आहे, हमी भावाचा प्रश्न आहे, किंवा नाशिकचाच नव्हे तर Maharashtra मध्ये अवकाळी झालेली आहे, अतिवृष्टी झालेली आहे आणि ओला दुष्काळ जाहीर करावा अशा प्रकारची आमची मागणी सातत्याने आहे. सभागृहात आम्ही मांडली, सरकार द्यायला तयार नाहीये. परंतु आम्ही सुद्धा ठरवलेलं आहे की एक दिवसाचा शिबिर आणि दुसऱ्या दिवशी सांगता सभेच्या ऐवजी पवार साहेबांच्या आणि राज्याच्या सर्व प्रमुख नेत्यांच्या उपस्थितीमध्ये Maharashtra मधला प्रचंड अशा प्रकारचा शेतकऱ्यांचा प्रक्षोभ आम्ही नाशिकमध्ये तो एल्गार करणार आहोत. संपूर्ण कर्जमाफी द्यावी अशा प्रकारचा आणि वेगवेगळे प्रश्न घेऊन जे प्रश्न या ठिकाणी सामान्य शेतकरी उद्रेकां माध्यमातून करतायत सरकारच्या विरोधात, त्याला वाचा फोडण्याचं काम आम्ही त्या दिवशी करणार आहोत.
अजितदादा म्हणतात वेळ आल्यावर कर्जमाफी देऊ.
वेळ आता निवडणुकीच्या वेळा येते, असं आहे, सरकारच कर्जबाजारीमध्ये आहे, त्यांनाच कर्ज द्यायची गर-, गरज आलेली आहे. वेळ कधी येईल मला माहित नाही, पण आम्ही ती वेळ आणण्याला भाग पडू अशा प्रकारचं काम करू. नाही, असं आहे की मी कालही बोललो या की याच्यामध्ये सत्ताधारी पक्षाचे कर्तव्य आहे. आश्वासनं काय शरद पवार साहेबांनी दिली नाहीत, आश्वासनं त्यांच्या असलेल्या नवी मुंबईच्या आंदोलनामध्ये एकनाथ शिंदे साहेबांनी आणि त्यांच्या महायुतीने दिलेले आहे. आपण मागची सत्ता मिळवण्यासाठी सध्याचे मुख्यमंत्री असतील, संबंधित असलेले त्यावेळचे, आता त्यावेळचे मुख्यमंत्री असतील, या सगळ्यांनी अशा प्रकारचे आश्वासन दिले की आम्ही आरक्षण लगेच लागू करू, राज्याच्या हातात आहे. आता तुम्हाला द्यायला कोणी अडवलं नाही. विधिमंडळातल्या सगळ्या आमदारांनी त्या आरक्षणाला पाठिंबा दिला. राज्य तुमचं आहे, बहुमत आहे आणि तशा प्रकारे केंद्रामध्ये सुद्धा तुमचं बहुमत आहे. एखाद्या आरक्षणाचा कोटा वाढवून देता येतो का आणि त्याचबरोबर तुम्ही दिलेल्या आश्वासनाची पूर्तता करता येते का? आता कसं आहे काय, राजकारणामध्ये नाव घ्यायचं मग शरद पवारांनी भूमिका स्पष्ट करावी. तुम्ही तुमचं बघा ना, आम्हाला ज्यावेळेला वि-, आम्हा आमच्याकडे जबाबदारी असेल तर आम्ही बोलू. शरद पवारांचा इथं विशेष काय तुम्हाला कळत नाही.
पण राष्ट्रवादीची भूमिका आहे का ओबीसी?
नाही, राष्ट्रवादीची भूमिका आरक्षण देण्याच्या संदर्भामधून पहिल्यापासून राष्ट्रवादीची नाही, Maharashtra तल्या सगळ्या लोकांची भूमिका आहे. आरक्षण देण्याबद्दल कुठल्याही प्रकारचं दुमत नाही. पूर्वीसारखा मराठा हा आता एवढा मोठा राहिलेला नाही. विभाजन झालं, अल्पभूधारक झालेला आहे. या मराठ्याला आरक्षण मिळावं आणि त्यांचं नोकरीमध्ये मिळावं, अशा प्रकारची शिक्षणामध्ये मिळावं, एवढीच मागणी आहे.